कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव येथील मुस्लिम समाजाच्या कब्रस्थानमध्ये एका व्यक्तीनं केलेलं अतिक्रमण तातडीनं काढून घ्यावं अशी मागणी मुस्लिम बांधवांनी तहसीलदार उद्धव नाईक यांच्याकडे केली आहे. ही मागणी मान्य न केल्यास ईदचा सण साजरा करणार नाही असाही इशारा यावेळी दिला गेला होता. तर या मागणीची दखल घेत तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि पोलीस निरीक्षकांनी तातडीनं बैठक घेत ज्या व्यक्तीनं हे अतिक्रमण केलंय त्या व्यक्तीला बोलावत अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर या वादावर पडदा पडला. तर हे अतिक्रमण काढलं की नाही याची खातरजमा नाईक, कांबळे आणि मुटकुळे यांनी कोरडगाव या ठिकाणी जाऊन केली. अतिक्रमण काढून घेण्याचा अतिक्रमणधारकानं मान्य केल्यानंतर आंदोलक त्या ठिकाणावरून निघून गेले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.